Vikesh Ghadi ब्लॉगला सबस्क्राईब करा आणि ती शेजारची बेलही दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळतील.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वार आहे गुरुवार आणि आता वाजलेत रात्रीचे 8 आणि आम्ही निघालो आहे आपल्या badlapurमध्ये माघी गणेशोत्सव म्हणून असतो आणि इथे 10 दिवस जत्रा भरली जाते. दरवर्षी आपण बाप्पाच्या आगमनाचा व्हिडिओ बनवतो, पण यावर्षी आपण गणेशजयंती दिवशी गावाला असल्यामुळे यावर्षी तुम्हाला गणपती बाप्पांचं आगमन दाखवता आलं नाही. आता आम्ही निघालो आहे जत्रेसाठी. म्हणजे ही जत्रा 1 तारीखपासून चालू झाली, आजचा 6वा दिवस आहे आणि 10 दिवस ही जत्रा भरते. आपल्या स्टेशनच्या बाजूलाच हा गणपती बाप्पा विराजमान असतो. तर आता आरव, गार्गी सगळी तयार होतात. आरव इकडे तयार झाला आहे. झाला का तयार?
हा.
कुठे आहे? शूज घालायची आहे. इकडे ये, पब्लिकला बघू दे तुला कसा झालायस तू.
हा.
वरती रा वरती. <laughs> बरोबर. हा बघा आमचा आरव रेडी होतो. अजून त्याला टी शर्ट चेंज करायचं आहे, पॅन्ट घातली, आधी बुटं घातली आहे ना. आणि काय काय करणार आहे जत्रेमध्ये?
मस्त.
मस्ती करणार आहे? कसली मस्ती करणार आहे? कशामध्ये बसणार आहे? जम्पिंग आणि पाळण्यामध्ये, मग स्कूटरमध्ये, आणि 360 करणार आहे का?
हा. हा.
360?
No no no.
No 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 no. मग काय करणार आहे? मग कशाला जायला पाहिजे जत्रेला?
म्हणजे त्याच्यात
बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे.
गोल गोकुळामध्ये.
हां, गोल गोल चक्रीमध्ये बसायचं आहे.
हा.
हां, पैसे कोण तू देणार आहे ना? आरव आम्हाला जत्रा फिरवणार आहे.
मम्मी. मम्मी देणार पैसे.
<laughs> तर चला मित्रांनो, आता निघूया. गणपती बाप्पांचं दर्शन पण घेऊया मस्तपैकी आणि जत्रा पण फिरूया. बघूया जत्रेमध्ये काय काय आलं आहे, काय काय आहे जत्रेमध्ये.
वा.
आणि छान असं गणपती बाप्पाचं दर्शन तुम्हाला पण घडवणार आहे व्हिडिओमार्फत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. तर आता आपण डायरेक्ट भेटूया जत्रेमध्ये.
जत्रेमध्ये.
तर मंडळी, आता आपण जत्रेच्या इथे पोहोचलो. इकडे गाडी पार्क केली, कारण स्टेशनच्या इकडे गाडी पार्क करायला जागा नाही. तर इकडे आरव आहे, हाय बोल आरव. तर आता जत्रेमध्ये जाऊया आणि जत्रा फिरूया. पहिलं बाप्पाचं दर्शन घेऊया. गार्गी कुठे? गार्गी इकडे. ट्रॅफिक जाम, ट्रॅफिक जाम इथेच.
आपण पप्पा ते बघा गोल घुमणारा.
इकडे गार्गी आहे. गार्गी आहे बोल.
हाय.
इकडे ट्रॅफिक जाम झालाय. ट्रॅफिक जाम झाला. आरव मालवणी बोलता, ट्रॅफिक जाम झाला.
खूप लोक
आणि किड्स मध्ये गर्दी कसली आहे बघ.
खूप गर्दी इथे, म्हणून नाही जायचं. खूप गर्दी.
मालवणीच बोला, मालवणी जत्रा ना, मालवणी खाजा खाया बघा ना या. <laughs> इकडे इकडे वेगळा खाजा असता लालवाला.
हे बदलापूरची जत्रा आहे.
हो, इकडूनच जत्रा चालू झाली. बाजूला गाडी येत. हे बघा, इकडूनच जत्रा चालू झाली.
स्टार्ट आईस्क्रीम, पहिले आईस्क्रीम पासून स्टार्ट.
आता खाली फुल ट्रॅफिक जाम असतं. आईस्क्रीम पासून चालू झाली. आरव बोलतो. हे बघा इकडे
जम्पिंगच्या पार्कमध्ये जायचं आहे ना.
आधी बाप्पाचं दर्शन घ्यायचं, नंतर
इथून इकडून तेव्हा घेऊ ना. असा घालून ना उडी, असा घालून ना लोक
गर्दी बघा, गर्दी, फुल गर्दी आहे, फुल गर्दी आहे, फुल. काय आज दर्शनाला पण किती गर्दी.
पप्पा, ते बघा दुसरं वाला.
अरे कुठे आहे रस्ता? <laughs> फुल गर्दी आहे, फुल फुल पॅक. दर्शनाला काय एवढी मोठी लाईन आहे काय माहित नाही. डायरेक्ट आता गणपती बाप्पाच्या इथे जाऊया. गर्दी खूप आहे दर्शनाला, बघूया केवढी मोठी लाईन आहे. तास एक तास लागू शकतो, बघू किती गर्दी आहे. आणि या इकडे समोर स्टेशन आहे आपलं badlapur आणि ईस्टला जत्रा भरते आपल्या. पुढे लाईन नाही मागे, पुढूनच असेल.
तर मित्रांनो, आता दर्शनाच्या लाईनमध्ये आपण उभे राहिलेलो आहोत. याची दर्शनाची लाईन लागलेली आहे. जास्त काही लाईन मोठी नाही, 15-20 मिनिटात आपल्याला बाप्पाचं दर्शन होईल. स्टेशन आहे आपलं badlapur आणि या स्टेशनच्या तिकीट घरच्या बाजूलाच ईस्टला गणपती बाप्पा आपले विराजमान आहेत.
पप्पा,
जत्रा एकदम फुल भरली, फुल.
तुम्ही रिंग वाला बोललेला ते लाईट आहे.
हा, अरे रिंग लाईट बोलतात, रिंग लाईट. तर मित्रांनो, गणपती बाप्पाच्या स्टेजवरती आपण पोहोचलेलो आहोत. तुम्हाला दाखवतो गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. अरे पाहू शकता आपले गणपती बाप्पा. गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. बोला गणपती बाप्पा मोरया.
तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे
तर मंडळी आता मस्तपैकी गणपती बाप्पाचं छान असं दर्शन झालेलं आहे. तर आता मस्तपैकी आपण जत्रा फिरूया थोडा वेळ, जत्रेमध्ये बघूया काय काय आलंय ते आणि जत्रा एन्जॉय करूया. चला तर तुम्ही म्हणा या आमच्याबरोबर जत्रा फिरायला. काय काय आला? काय झालं? चला आता जत्रा फिरूया. तर मंडळी इकडूनच जत्रा फुल झालेली आहे, इकडे पाहू शकता या साईडला, आणि दोन्ही रोडच्या दोन्ही साईडला जत्रा भरते फुल. हे आपल्या badlapur ईस्ट साईडला. हे कुठे चालली? इकडे वर जाऊया ना. तर या इकडे बघा मस्तपैकी मांस आहेत, मांस होळीला लावायला मांस. आरवच्या आमच्या काहीतरी मूड ऑफ झालाय वाटतं, त्याला पेढे खायचे आहेत.
देख लेना, सर्व कामे शंभू होते हैं. राम राम घ्या भाजी कापा, राम राम.
या इकडे बघा मस्तपैकी चप्पल चप्पल, फुल जत्रा आहे फुल.
अरे लिए ना गद्दा ये चल.
हे आरव काय झालं? हे आरव, अरे बसायचं आधी, थांब जरा. त्याला लगेच कार मध्ये बसायचं आणि हे मारायचे, फेऱ्या मारायचे. अजून 5 दिवस जत्रा आहे. इकडे पाहू शकता फुल जत्रा भरलेली आहे. इकडे वेगवेगळ्या प्रकारचे दुकान आले आहेत. स्मार्ट वॉच बघा, स्मार्ट वॉच 50 रुपयामध्ये स्मार्ट वॉच.
मी दुसरा आला गेलो असले भारी खराब असतात.
काय
मी ते
फुल आहे, फुल जत्रा फुल. आवाज येणार नाही माझा तुमच्यापर्यंत.
ढोल वाजतंय.
आरव काय म्हणतोय? ढोल वाजतायत बोलतो आरव, ढोल वाजतायत. भूतांचा गेम आहे तो, भूतांचा.
मी तर मारेल ना असं कानमध्ये.
आरवला भूतांचे व्हिडिओ बघायला खूप आवडतात.
मला फायटिंग येते ना,
काय बोलतो?
मला फायटिंग येते.
अरे कशाला हॉर्न मारतोय? बाजूरा बाजूरा.
हे बघा इकडे कार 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 मध्ये बसायचं आहे. मग कशामध्ये?
जम्पिंग जम्पा.
कशा जम्पिंग मध्ये चालेल, जम्पिंग मध्ये चल. <clears throat> मध्ये मध्ये खूप गर्दी आहे. इकडे बघा वेगवेगळ्या प्रकारचे दुकानं लागली आहेत. बेडशीट आहे तिकडे, बेडशीट, चादर. आर्टिफिशियल फ्लॉवर्स आहेत. काय 900 रुपये. हे 1150. हे वाला, हे वाला 450, 450, 1100. हाय फाय रेट आहेत.
बदलापूर.
Artificial flowers. अरे आरवनी गार्गी आहे. हा बघा इकडे आरव गायब झाला होता. त्याला जम्पिंग करायचं आहे म्हणून पळतोय तो. <coughs> तर मित्रांनो जत्रा अजून 10 तारीखपर्यंत आहे, अजून 4 दिवस बाकी आहेत. जर तुम्ही अंबरनाथ, उल्हासनगर या साईडला राहत असाल कल्याणपासून, तर नक्की एकदा badlapurला व्हिजिट द्या आणि गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. आहे ना गार्गी? गणपती बाप्पा छान.
मस्त असते badlapur.
आणि 10 दिवस ही जत्रा असते, अजून 4 दिवस बाकी आहेत. 4 दिवसामध्ये कधी पण तुम्ही येऊन गणपती बाप्पाचं दर्शन आणि जत्रेमध्ये एन्जॉय करू शकता. इकडे आरव जम्पिंग करायला गेलाय. 5 मिनिटाचे 50 रुपये, एका मिनिटाला 10 रुपये. ए मिनिटा मिनिटाचे पैसे वसूल कर. आरव जोरात उडी मार, जाम करून टाक. <laughs> खोकला लागलाय, मार जोरात उडी.
अरे त्याला स्वतःच वजन नाही
इकडे आरव जम्पिंग मध्ये एन्जॉय करतोय. स्टेशन पासून गांधी चौकापर्यंत ही जत्रा भरते. इकडे समोर गांधी चौक आहे आणि गांधी चौकामध्ये हनुमान मंदिर आहे. इकडे पाहू शकता थोडी गर्दी कमी आहे इकडे. इकडे एंड होतो जत्रेचा.
मला तसले चष्मे बघायचे होते.
स्टेशनला दोन्ही साईडला, रस्त्याच्या दोन्ही साईडला असते. हा सरळ रस्ता पुढे कर्जत खोपोलीला जातो.
घड्याळवाला नाहीये.
काय इकडे बालुशा. अरे हे बघा खाजा बघा कसल्या प्रकारचा, आपल्याकडे वेगळा असतो. <laughs> आपल्याकडे खाजा वेगळा असतो, इकडे खाजा वेगळा आहे. हा हो दे चल, <clears throat> तिकडे जायचं आहे थोड्या वेळाने. हे समोर पाहू शकतो हनुमान मंदिर. गेम्स आहेत, बॉल टाकायचे.
टीव्ही भेटतोय का बघू.
TV आहे, स्मार्ट TV,
खेळायचं
best friend, toys आहेत.
खेळण्याचे.
तिकडे समोर रिंग टाकायचं वाटतं.
रिंग टाकायचं नाही मला तो खेळायचा.
हे बघा इकडे रिंग टाकायचं, रिंग 100, 50. नहीं नहीं, तुमको शूट कर रहे हैं हम. <laughs> फ्री फ्री में प्रमोशन. इकडे पण ग्लासला बॉल मारायचा आहे.
दादाने मला किती दिलेले ह्याच्यात
हे बघा इकडे एअरगन
ह्याच्यात काय
आणि इकडे फुल गर्दी परत एकदा. इकडे फास्ट फूड चायनीज दाबेली. हे इकडे चला अरे आतमध्ये. <clears throat>
आता त्यांच्या नवीन राईड भेट.
या इकडे मराठी शाळा आहे, डिजिटल मराठी शाळा कुळगाव, प्राथमिक व माध्यमिक. आणि या इकडे सगळ्या राईड्स आहेत, इकडे पाहू शकता. इकडे समोर मिकी माऊस आहे, मिकी माऊस. इकडे एरोप्लेन. मला हे अरे मिकी माऊस मध्ये बसायचं का? मिकी माऊस. हे बघा, हे मोठी राईड्स आहे.
अरे झुला झुला
हा मग बस जा जा.
एकटा.
आरो एकटा बसणार आहे.
अरे तो बघ झुलाचा नवीन आला.
हे काय झुकझुक गाडी, ड्रॅगॉन आहे, ड्रॅगॉन.
खराब असते. काय नाही, एक राऊंड फिरून आणतात पण 100.
तो एकटा बसणार आहे.
हे समोर राईड आहे, त्याला काय बोलतात ते? Cup ride.
त्याच्यात बोलतो, गेल्या वर्षी बसलेल्या.
गेल्या वर्षी याच्यामध्ये बसलो होतो आपण. हे बघ आलं आलं बघ. तो आता या राईड मध्ये बसलाय, म्हणजे हाताने फिरवतोय. आणि 50 रुपयाला 25 राऊंड. कोण गार्गीला फ्रीमध्ये बसवलंय बॅलन्स करायसाठी. हाय गार्गी, फ्री राईड्स.
हा गार्गीची.
कोण आला की गार्गीला उतर ना. <laughs> ए आलो, घट्ट पकड, पकड त्याला घट्ट.
कारण दोन हे रिकामी आहेत ना त्यांचे.
25 राऊंड असेच होतील हळूहळू. हे बघा, 10 रुपयामध्ये कुठची पण वस्तू घ्या, सेल लागला 10 रुपये. स्टेशनरी वगैरेच आहे, स्टेशनरी, किचन.
मार्कर वगैरे.
गार्गी काहीतरी घेते, काय घेते गार्गी?
स्टेशनरी, स्टेशनरी स्कूलसाठी.
हा, चांगले असतात का?
गेल्या टायमिंगला पण
10 रुपयामध्ये कुठचा पण घ्या. मार्कर आहेत, मार्कर,
मार्कर.
धागा आहे, फेविस्टिक, आणि काय आहे,
पेनचा पाकिट घेईन, वॉटर कलर घेईन, टेप घ्यायच्यात दोन.
टेप आहेत.
तुम्हाला हवी आहे?
मित्रांनो या इकडे MK King Tattoos Mumbai special, या इकडे टॅटू काढून मिळेल तुम्हाला. ब्लॅक टॅटू पाहिजे असेल तर 200 रुपये पर इंच आणि कलर टॅटू 300 रुपये पर इंच. आणि अशा वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. या इकडे फास्ट फूड आहेत, या इकडे स्वीट्स आहेत, या इकडे लटकन आहेत बघा, लटकन मस्तपैकी. इकडे लेडीज कानातले वगैरे आहेत. या इकडे पण राईड्स आहेत. हे खाऊ गल्ली आहे इकडे या साईडला आणि या साईडला राईड्स वगैरे आहेत. आणि इकडे आपला badlapur station. आणि आरव आणि मम्मी कुठे गायब झालेत आहे ना गार्गी?
आरवला काहीतरी पाहिजे म्हणून.
काय पाहिजे तुला नाही माहीत? क्यूब घ्यायला गेला, तू घेतला ना म्हणून त्याला पण पाहिजे. आणि 10,000 रुपयाचं काय घेतलं? छोटा क्यूब बाजूला. पेन 10 रुपयाला किती?
10 रुपीज.
10 रुपीजला किती आहेत पेन?
5.
5 पेन 2 रुपयाला एक. वा, भरपूर लुटल्या गार्गीने. तर अजून थोडा वेळ फिरूया. आता 10 वाजलेत आणि थोड्या वेळाने आता घरी पण निघायचं आहे. हे गार्गी आरव मंचुरियन खातायत. इकडे फास्ट फूड आहे पूर्ण. गार्गी तू काय खाते? ते दाबेली माझी आहे, ते मी दाबेली घेतली, दाबेली. आणि आरव आणि गार्गी मंचुरियन घेतात. तर दाबेली खाऊन घेऊया, नंतर भेटूया. कसं आहेत? चांगले आहेत आरव? तिखट आहेत? नाही, आरव बोलतो तिखट नाही, फेवरेट आहे त्याचा. मम्मीला बरं. मला नको, मला नको. चला दाबेली खाऊन घेऊया. झाली का जत्रा फिरून? तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे 10:45 आणि आता आम्ही घरी चाललोय. थोडीफार जत्रा फिरलो आणि आरवने काय घेतलंय? काळोख झालं इकडे, इकडे उजेड दिसतो. हा, तर आता 10:45 वाजलेत आणि आपण घरी चाललो. जसं पण तुम्हाला शक्य झालं तसं मी हे जत्रा दाखवण्याचा प्रयत्न केला. 4 दिवसामध्ये तुम्ही जत्रेला व्हिजिट करू शकता आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ शकता. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care.